नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, आपल्या चॅनलवरती सध्या फ्री क्लासेस चालू आहेत. यामध्ये आपण 4 टक्सचं जे ब्लाऊज आहे ते पूर्ण करत आहोत. तर बघा, याच्यामध्ये काल आपण 4 टक्सचं जे ब्लाऊज आहे त्याला स्लीव्ज संपूर्णपणे आपण तयार करून घेतला आहे. स्लीव्ज वगैरे लावून त्याचे टक्स पण केले होते. त्यानंतर काच बटन पट्टी पण तयार केली होती, शोल्डर जॉईन केलं होतं, स्लीव जॉईन केली होती, सर्व काही आपलं रेडी झालेलं आहे. आता याला आपल्याला काय करायचं आहे, इथे पायपिंग करायची आहे आणि त्यानंतर फिटिंग करायची आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता. आणि हो मैत्रिणींनो, चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे जे काही आपले क्लासेसचे व्हिडिओ आहेत त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. आणि हो, आजचा क्लास तुम्हाला कसा वाटला आहे, तुम्हाला याची काही हेल्प झाली आहे की नाही, याची पण कमेंट मला नक्की करायची आहे. आणि व्हिडिओला एक लाईक पण करायचं आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर पण करायचा आहे, जेणेकरून त्यांना पण या आपल्या कोर्सचा लाभ होणार आहे, जो की आपला पूर्णपणे फ्री आहे. तर चला मैत्रिणींनो, जास्त वेळ न घालवता आपल्या क्लासला सुरुवात करूयात. तर बघा, आता काल जो आहे आपण हा अशा पद्धतीने ब्लाऊज जो आहे पूर्ण केलेला होता. आता आपल्याला याला काय करायचं आहे, इथे अगोदर पायपिंग करून घ्यायची आहे, त्यानंतर फिटिंग करणार आहोत. तर ठीक आहे, तर बघा, पायपिंगसाठी आपण पट्ट्या ज्या आहेत त्या अशा पद्धतीने कट केलेल्या होत्या, तिरकस अशा. ही जी तिरकस पट्टी आहे, हे बघा, ही अशा आपण तिरकस पट्ट्या कट केलेल्या होत्या. आता याला आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. तर जॉईंट आपण काय करणार आहोत, अगोदर मी इथे जो काठाची जी बाजू होती ती मी कट करून टाकली, कारण की ती बाजू ठेवली असती तर आपला जो पायपिंग जी आहे तिथे आपल्याला जाडसरपणा येईल, त्याच्यामुळे ती मी कट करून टाकली आहे. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, ही जी पट्टी आहे ही अशा पद्धतीने ठेवायची आहे. ही बघा, ही अशी, ही मी अशी काढली. ही काढल्यानंतर ही खालची जी बाजू आहे ती मी घेतली आणि हे टोक ह्या टोकाला आणि हे टोक ह्या टोकाला, ही अशा पद्धतीने मी इथे ही पट्टी लावून घेणार आहे. आता याला आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे डबल टिप मारून. तर बघा, ही पट्टी आपली अशी जॉईन होणार आहे. आता जो काही हा इथला एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून टाकूया. इथून मी कट केला, ठीक आहे, आणि इकडनं पण मी तो कट करून टाकणार आहे, म्हणजे आपला एक्स्ट्रा भाग इथे दिसणार नाहीये. आता काय करायचं आहे, दुसरी पण पट्टी अशाच पद्धतीने लावून घ्यायची आहे. ही पट्टी इकडनं आणि ही पट्टी इकडनं, ही म्हणजे टोक जे आहे आपलं बघा, हे जे छोटं टोक आहे ते मोठ्या टोकाला लावायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूला सेम तसंच आपलं जॉईंट होणार आहे. तर इथे आता आपल्याला व्यवस्थित अशी फिटिंग करून घ्यायची आहे.
तर हे बघा, आता हे अशा पद्धतीने लावून घेतलं. ही अशी मी लांब पट्टी तयार करून घेतली आहे. आता जी मी लांब पट्टी तयार करून घेतली आहे तिला मी काय करणार आहे, एका साईडने मी पाव इंचावरती तिला फिटिंग करून घेणार आहे, म्हणजे पाव इंचावरती ती फोल्ड करणार आहे. ठीक आहे, आता अगोदर ही जी पट्टी आहे ही व्यवस्थित अजून लावून घेऊया. तर बघा आता इथे ही अशा पद्धतीने मी लावून घेणार आहे. आता बघा ही लांब अशी पट्टी मी तयार करून घेतलेली आहे. आता याला मी काय करणार आहे, एका साईडने पाव इंचावरती फोल्ड करून घेणार आहे आणि मी तिथे शिलाई मारून घेणार आहे. तर ही अशा पद्धतीने मी इथे शिलाई मारून घेते. संपूर्ण पट्टीला आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा ही अशा पद्धतीने मी एका साईडने पाव इंचावरती ही फोल्ड करून घेतली. आता आपल्याला हा जो आपला गळा आहे त्याला म्हणजे हे बघा हे जे ब्लाऊज आहे ते इथून मी सुरुवात करणार आहे. कालच आपण व्यवस्थित असं गळा बघितला होता, कमी जास्त आपण बघून घेतलेलं होतं. ठीक आहे, आता इथून आपण सुरुवात करणार आहे पट्टी लावायसाठी. तर बघा ब्लाऊज जे आहे ते सीधी बाजू आहे, पट्टी जी आहे ती उलट बाजू राहणार आहे. आता इथून मी पाव इंच फोल्ड करते, साधारण अगदी बारीक असं फोल्ड करायचं आहे आणि इथून अशी आपल्याला पट्टी लावत चालायचं आहे. आता ही जी पट्टी आहे ती आपल्याला एकसारख्या अंतरावरती लावायची आहे, म्हणजे आपली पायपिंग पण एकसारखी अशी येणार आहे. तर इथे मी पाव इंचाचं मार्जिन घेऊन इथे ही जी पट्टी आहे संपूर्ण गळ्याला लावून घेत आहे. पट्टी पूर्ण लावून घेतली आहे. बघा ही गळ्याला इथे अशी अशा पद्धतीने लावून घेतलेली आहे आणि जशी मी सुरुवातीला फिनिशिंग दिली होती फोल्ड करून तशीच इथे पण दिलेली आहे. आता आपल्याला करायची आहे पायपिंग. तर त्याच्यासाठी हा जो कपडा आहे हा असा फोल्ड करायचा, हा असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि अगदी इथे जो खड्डा दिसतोय ना याच्यामध्ये आपल्याला सुई रोवून इथे आपल्याला शिलाई मारायची आहे. तर बघा इथे दिसत असेल तुम्हाला हा जो खड्डा आहे हे जे आहे हे असं फोल्ड करायचं आणि हे अशा पद्धतीने एका हाताने एका बोटाने आपल्याला असं गोल राऊंड करायचं आहे. ते कसं करायचं आता मशीनवरच बघूया. तर बघा मी अगोदर काय करणार आहे, इथे दाबावर करणार आहे, सुई जी आहे ती कपड्यामध्ये रोवून देणार आहे, म्हणजे माझा कपडा जो आहे तो एकदम फिक्स झालेला आहे. आणि ही जी सुई आहे ती अगदी खड्ड्यामध्ये, म्हणजे जेव्हा आपण जेव्हा आपण हे फोल्ड करतो तर तेव्हा इथे हा जो खड्डा पडतो ना, अगदी त्या खड्ड्यामध्ये ही सुई आपल्याला अशी रोवून घ्यायची आहे. तर मी ही रोवून घेतली आणि आता बघा इथे आपल्याला हे काय करायचं आहे, अगदी हलक्या हलक्या हाताने असं एका बोटाने ओढून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बोटाने असं पकडून ठेवायचं आहे. एका हाताच्या ह्या बोटाने ओढायचं, दुसऱ्या हाताच्या या पहिल्या बोटाने असं पकडून ठेवायचं आहे आणि मग हळूहळू आपल्याला शिलाई मारत चालायची आहे. आणि शिलाई मारताना फक्त आपल्याला जिथे आपला खड्डा येणार आहे तिथे शिलाई मारायची आहे, एवढं काळजी घ्यायची आहे. अगदी बारीक हे बघा, हे असं फोल्ड करायचं, हे खाली असं फोल्ड केलं, त्यानंतर हे ह्या बोटाच्या साहाय्याने असं हे ओढलं, हे ओढल्यानंतर हे असं ओढल्यानंतर याच्यावरती आपल्याला अशी शिलाई मारत चालायची आहे. हे बघा, हे असं केलं, हे असं ओढलं, हे खेचल्यानंतर जिथे आपला खड्डा येतोय त्या खड्ड्यावरती आपली सुई टेकली गेली पाहिजे आणि तिथे आपली शिलाई आली पाहिजे, एवढी आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे बघा, मी जसं करत आहे सेम तशाच पद्धतीने तुम्हाला पण पायपिंग तयार करायची आहे. मैत्रिणींनो, ही जी पायपिंग आहे ही तुम्ही कोणत्याही गोल गळ्यावरती किंवा तुम्ही चौकोन गळ्यावरती पण ही पायपिंग रेडी करू शकता. ही बघा, ही कशा पद्धतीने आली ही राऊंडमध्ये. आता पुढची पण बघूया. संपूर्ण ब्लाऊजची मी पायपिंग करून घेत आहे, मग मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, ही आपली पायपिंग जी आहे ती रेडी झालेली आहे आणि ही पायपिंग आपण कोणत्या पण गोल गळा, चौकोनी गळा, जसं मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे त्यावर करू शकतोय किंवा आपल्या स्लीव्जवर डिझाईन करण्यासाठी आपण करू शकतोय, ड्रेसला डिझाईन करण्यासाठी पण आपण ही पायपिंग ही अशा पद्धतीने करू शकतो. ही बघा, एकदम एकसारखी अशी पायपिंग आलेली आहे आपली. हे बघा राऊंडमध्ये. आता आपल्याला करायची आहे ब्लाऊजला फिटिंग. तर फिटिंग करण्यासाठी मी हे अशा पद्धतीने पकडणार आहे ब्लाऊज. अगोदर आपल्याला सरळ बाजूने टिप मारून घ्यायची आहे. तर बघा इथे हे असं ठेवून आणि हे असं ठेवून इथे मी सरळ बाजूने टिप मारून घेणार आहे. तर बघा इथे माझी जी बाही होती ती थोडीशी कमी पडलेली आहे, तर मी याला असं पकडणार आहे. ठीक आहे, बाही कमी पडल्यानंतर काय करायचं ते पण तुम्हाला इथे समजून जाणार आहे.
एका साईडने मी कट मारून घेणार आहे. इथे मी एका साईडला कट मारून घेतलं. आता काय करायचं आहे, हा दुसरा पार्ट, दुसरी बाजू जी आहे तिथे पण आपल्याला इथे फिटिंग जी आहे ती करून घ्यायची आहे. इथे पण माझी थोडीशी बाही कमी पडली होती, तर ती फिटिंग मी कशी करणार आहे ते पण बघूयात. इथे मी आता खालून मी टिप मारायला सुरुवात करणार आहे आणि ही बाही माझी कमी पडलेली होती तर ही अशीच्या अशी मी लावून घेणार आहे. ठीक आहे, आता हे झालं आपलं. याला आपल्याला मधला पार्ट घ्यायचा आहे मधल्या बाजूने आणि इथे मी आता फिटिंगची शिलाई मारणार आहे. तर फिटिंगसाठी माझा जो दंडघेर होता तो आहे 5.5 इंच. 5.5 इंच इथे दंडघेर मोजल्यानंतर मी इथून सरळ सरळ अशा 3 टिपा मारून घेणार आहे. हे बघा, एवढ्या अंतरावरती 3 टिपा अशा सरळ सरळ आपल्याला मारून घ्यायच्या आहे. त्यानंतर कमर घेर मोजायचा आणि मग शिलाई बघायची आहे की कशा पद्धतीने आपली टीप आलेली आहे ते, म्हणजे फिटिंग आलेली आहे ते. तर बघा, इथे माझ्या 3-3 टिपा रेडी झालेल्या आहेत. ठीक आहे, अशाच पद्धतीने मी या साईडला पण 3 टिपा करून घेणार आहे. तर दंडघेर आहे आपला 5.5 इंच. आता याला शिलाई मारून घ्यायची आहे. 3 शिलाई इथे मारणार आहे मी. तर बघा, आता इथे आपली जी ब्लाऊजची फिटिंग आहे ती संपूर्ण झालेली आहे. आता ही फिटिंग आपण मोजून घेणार आहोत. तर ह्या टोकापासून, पहिल्या अगदी सुरुवातीच्या टोकापासून ते शेवटच्या टोकापर्यंत मी इथे ही जी फिटिंग आहे ती मोजून घेणार आहे. तर बघा, टेप मी अशा पद्धतीने पकडला, संपूर्ण राऊंडमध्ये आपल्याला इथे टेप मोजून घ्यायची आहे. तर इथे आलेलं आहे 29.5 आणि कमरघेर होतं 29. तर मी इथे आता पाव इंचावरती पुन्हा एकदा अशी छोटीशी टीप मारून घेणार आहे आणि मग आपलं ब्लाऊज जे आहे ते पूर्णपणे रेडी होणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ जो आहे तो कसा वाटला आहे याची कमेंट मला नक्की करायची आहे. मी तुमच्या कमेंटची वाट पाहणार आहे, कारण की येणारे जे आपले काही क्लासेस आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला अजूनही भरपूर साऱ्या अशा गोष्टी ज्या की अगदी नवीन नवीन पद्धतीने शिकायला मिळणार आहेत. तर नक्कीच कमेंट करायची आहे.
आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून क्लासेसचे जे काही येणारे आपले व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि हो, रोजच्या रोज आपला क्लास रात्री 9 वाजता असतो, हे पण गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर बघा आता इथे आपली पूर्ण ब्लाऊजची जी फिटिंग आहे ती झाली आहे आणि आपलं हे जे 4 टक्सचं ब्लाऊज आहे आपल्या क्लासमधलं हे पहिलं ब्लाऊज आपलं रेडी झालेलं आहे. बघा तुम्ही बघू शकताय अगदी खूप छान असं फिनिशिंगमध्ये दिसत आहे. बघू शकताय तुम्ही. बघा गोल गळा घेतला होता समोरच्या बाजूचा आणि मागच्या बाजूचा पण आपण गोलच गळा घेतलेला आहे आणि पायपिंग पण एकदम छान इथे दिसत आहे. बघा इथे शोल्डर वगैरे बाही सर्व काही एकदम व्यवस्थित आलेलं आहे. तर चला मैत्रिणींनो, भेटूया उद्याच्या क्लासमध्ये उद्या रात्री 9 वाजता. तोपर्यंत बाय बाय.